नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका Vlog मध्ये. आज आहे 24 नोव्हेंबर. तर आज आहे आपल्या मित्राचं लग्न, मिरजला आहे, तिकडे आपण जाणार आहोत. तर बघू आपण दिवसभरात काय काय करतो. आपले मित्र पण येणार आहे, मित्र परिवाराला आपण भेटणार आहे, खूप मजा करणार आहोत. तर बघूया आपण काय काय करतो. चल,
When star falls into the sky, the summer was alive, going to the
आता जयसिंगपूरच्या स्टँडवर आलोय मी. पत्याला इथनं पिकअप करायचा आहे. पत्या यायला आला कोल्हापुरात इथं. मला 20 मिनटं म्हटलं, अर्धा झाला इथं वाट बघायला आलोय. बघू आता कधी येते. पत्या आलाय, तोंड बघायचं कसा आहे. The great खली हसतोय बघा कसा. काय मारता एवढा वेळ होय, एवढा वेळ
हा तर काय सांगा, ट्रॅफिक कसला आहे.
अरे काय मारता, चल कसलं मारा, किती वाट बघितलोय.
really the end. Just like a stranger, so far away from me.
आता आम्ही इथं आलोय हॉलमध्ये, इथं शाही दरबार हॉल. आमचं कार्यकर्ता इथं वाट बघायला आहे. कुठं आहे ह्यो बघा, ह्यो ह्यो कसा बसलाय बघा गाडीवर वाट बघत आमची. अभय, अभय भावा कसा आहेस?
कसा असते ना, कसा असते भावा?
आवाज कमी झाला की लगेच. मग किती वाढलेला आवाज, आवाज लगेच कमी झाला. उई करायला लागला. हो, बघा काय ना बा, तब्येत बिब्येत वाढवलायच की आणि परत फुगला का तब्येत एकदम जोरात.
आता एक तास अगोदर हे काय वाढवली, कमी झालेलं, कमी झालं रे.
अरे मग बा
काय ना म्हण, एवढा अर्धा तिथं काय करायलाय? नवरदेव अजून घराला आणि इथं लोटा आलाय.
तुला लाज वाटते काय? तू किती लवकर येतो म्हणून सांगितलं असता का मला?
काय मग आलो नाही,
चला जरा तिकडे जाऊया, चेंज वगैरे करूया
शांत हो, शांत हो, चला.
चेंज करायचं लगेच.
आणि निवांत.
तू चहा वगैरे.
बेबी
व्हाईट आणि पिंक तो होता तो,
पोरीच नाही
आणि रेड टी शर्ट वाला एक पोरगं होतं त्यावर.
हा बघ, तेच तेच.
पोरांचं एवढं लक्षात ठेवतो रे.
<laughs>
मला तिनं कुठला ड्रेस घातला ते पण माहित नाही.
काय नाही अबे भाऊ विशेष.
काय नाही बाबा, निवांत.
हा निवांत आहे ना तू?
सनमचं लग्न आहे करायचं, आपलं कधी आमचं कधी होतंय काय माहित.
तुझं काय करणार आहेस का नाही तू?
आमच्या दोघांचंच राहिले जे आहे, तुमच्या दोघांचं तर
तो काय करतोय तेच ते सोड, त्याचा काय विषय नाही.
माझं काय लगेच
झाले.
तुझं काय कर,
तू वेगळ्या टीम मध्ये, तुम्ही दोघं वेगळ्या टीम मध्ये, आम्ही दोघं एका टीम मध्ये.
मला सेपरेट गेलास.
हेच आहे सनम सनम काहीच आहे.
हा हेच आहे की तहसीलदार लिहिले ना काय तहसीलदार
अरे सनमची गाडी आहे ना इथे. एंट्री तर झालेली आहे आपली, आपली एंट्री झाल्या.
कुठं आहे हे पोरग होतं रे ते.
नवरदेव आला. अबे तू एवढ्या लवकर का आलायस कर?
उगाच कामधंदा नाही म्हणून मित्राचं लग्न आहे म्हटलं आहे नको.
होय, तास झाला इथं आलायस तू. इथे क्लीन नाही बा जरा ना बाबा, तासभर आलायस लवकर. लोकेशन भारी की रे,
कसं वाटलं तुला भावा मग डेकोरेशन वगैरे कसं वाटलं?
एक नंबर आहे, छान आहे.
हा
बढिया, बहुते बढिया.
तुझ्या लग्नात तर काय बोलवलं नाहीस म्हटलं.
तू नव्हताच रे.
निदान मित्राच्या लग्नात तर लवकर येऊन म्हटलं तुझ्या
हे काय
अरे अजून तयारी चालू आहे.
लग्नाचं पण
जा लवकर, चल लवकर, ती चिकपट्टी बिपट्टी घे लवकर, ते लाव चल, लाव लवकर, फुलं बिल लाव, चल चल लवकर.
तुझ्या लग्नाचं पण फील, तुझ्या लग्नाचं पण फील घेऊया म्हटलं इथे येऊन, कारण तू तर काय बोलवलं नाहीस.
ते तुझ्यासारख्यांना बोलवतो म्हणजे झालं, हे अशी मापं काढणार आहेत सगळी.
ए, मला ते बंद कर जर आपण बंद कर की भावा, बंद कर.
बोल ना.
आहे शिंगणे आधी वाटलं.
का उगाच आबरू काढायला. हा
सनम येऊ काय?
येऊ का आत? नाही भावा, काय नाही. तू कधी आलास इथे?
झालं, एक 15-20 मिनिट झाले.
बाबा काय करलायस?
मी बाहेर येऊन उभा यांची वाट बघत. चालू केलं तू येणे.
चालू केलाय ना? यो तास झाला फिरता थांबलाय, तास झाला फिरता थांबलाय.
होय.
तू बघ, ह्याला माहितच नाही तू इथं आहेस.
फोटो पाठवलं.
फोटो पाठवला.
हा, तेव्हा आलो होतो मी.
अरे मग फोन करायचं होतं ना.
तेव्हा तू आला होतास इथं.
हा.
मला वाटलं तू फोटो पाठवून.
किती झाले त्याला?
हा.
15-20 मिनिट.
एक तास झाला थांबलाय पत्या.
ए पाटील, येतोस का आतमध्ये?
हे बघा, याचा फोन चालू झालाय, नेहमीप्रमाणे याचा फोन चालू आहे.
चेंज कर
हा, चेंज करायला मिळते आधी, मिळते मिळते, चेंज करायला मिळणार. चल.
की तो तुझा मित्र आहे का? मग माझ्या लक्षात आलं, अरे यांच्या मोबाईल मधून पण मी सबस्क्राईब केलं.
मग काय झालं, काय विषय पण काय मग झालं काय?
मग
ते नको त्या तुला इन्व्हिटेशन आलं नाही होय?
हा.
इन्व्हिटेशन आलं की
अरे झाले की मला काय त्याला
मग
खरं सांगितलं फक्त 24 तारखेला यायचं, कुठे यायचं, किती वाजता यायचं, कसं यायचं, कायच माहित नाही.
झाले की
काय सनम असं काय आहे?
एवढं सगळं माहीत, एवढं सगळं माहीत नाही तरी पण तासभर अगोदर आलाय.
सांगायची काय गरज नाही रे. पत्रिका आपल्याला पत्रिका द्यायची गरज लागत नाही.
अजून नवरदेव तयार व्हायचा आहे तो पण ना.
बरं अभि थंड घे जरा.
ए, मला बंद कर, बंद कर का मला.
अगं शपथ, तू रुमाला मध्ये पावडर आणलायस, त्याला विषय आला आहे तुझा जरा. काय म्हणतो?
प्रत्येक गोष्टी तर आहेच बघ.
अगं गुरु, लई दिवसांनी बघितलं रे, शाळेत असं करायचं पोरे.
रुमालमध्ये पावडर.
अरे भाई, तो क्या हुआ आपको, क्या हुआ?
अरे लग गया रे गाड़ी से.
गाड़ी से स्टंट कर रहा था क्या?
हाँ.
स्टंट ऐसे नहीं करते भाई, गाड़ी पे नहीं स्टंट करते. <laughs> तर आता आम्ही असं रेडी झालेलो आहे.
Don't know.
सोबत आपला आब्या मॉडेल एकदम कसा आहे आणि पत्या.
बर, शेवट रे.
तर चला जाऊया आतमध्ये.
खुद के पैर पे मार कुल्हाड़ी, कर दिया ना लोचार, लग गए तेरे जिंदगी के मेरे यारा, तूने बैठे बिठाए जो ये आफत बुला ली है. ओ आज हंस ले, हो आज हंस ले, आज हंस ले तू, कल बेटा रोएगा कि कल तेरी शादी होने वाली है.
बहुत होय, हार्ड आहे.
कसलं लोकेशन खतरनाक आहे रे.
पत्या ते रे मेन गोष्ट राहिली.
देखिए, इस भाईचारे को देखते हुए, इस भाईचारे को देख।
तर आता लग्न समारंभ आवरलेला आहे. आता रिटर्न आम्ही घरी जाणार आहे. मी जाणार आहे इचलकरंजीला एकटा आणि आपला भाऊ पत्याला मी जयसिंगपुरात सोडणार आहे.
होय,
जयसिंगपुरातनं कोल्हापूरला एसटीनं जाणार. अभ्या जाणार आहे बेळंकीला, बेळंकी कर्नाटक, एकटा गाडीवरून जाणार आहे. परत कधी भेटायचं आधी?
हो, भेटायचं की 18 तारखेला.
डिसेंबरमध्ये.
18 तारखेला ना?
18 तारखेला नवीन सुरुवात.
कणाची कशाची?
म्हणजे आपल्या भेटण्याची.
भेटायचं ना आपण? बरं, काय अजून काय बोलायचं आहे तुला?
नाही बाबा, मनोजच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि एवढंच?
हा, एवढंच की.
तू केलायस काय?
मी केलं की बाबा.
ठीक आहे, चला लवकरच भेटू नवीन एका Vlog मध्ये. तोपर्यंत bye, काळजी घ्या.
चला, bye bye, good night.